9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिन मालेगाव येथे सौ मंगलाताई हंसराज तलवारे यांच्याकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मालेगाव, दिनांक 9 ऑगस्ट 2024. आदिवासींची संस्कृती, परंपरा जोपासून मालेगाव शहरात जागतिक आदिवासी गौरव दिन व क्रांती दिनानिमित्त आदिवासी सांस्कृतिक शोभायात्रा व जनजागृती मेळावा घेण्यात आला. आदिवासी एकता परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ मंगलाताई हंसराज तलवारे यांनी तालुक्यातील व शहरातील हजारो आदिवासी महिलांना सोबत घेऊन ताईंच्या मार्गदर्शनाखाली कॉलेज ग्राउंड, एकात्मता चौक येथे आदिवासी सांस्कृतिक शोभायात्रा व जनजागृती मेळावा तसेच गुणगौरव सोहळा, शासकीय योजनांचा लाभ वितरण सोहळ्यास उपस्थित राहून मेळावा यशस्वी केला.
सर्व मुलांनी मधल्या प्रांगणामध्ये
या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादासाहेब या मिरवणुकीमध्ये या कार्यक्रमास्थळी दाखल झालेले आहेत. सर्व आदिवासी बांधव, माता भगिनी या शोभायात्रेमध्ये सामील झाले होते आणि ते आपल्या या कार्यक्रमास्थळी दाखल होत आहे. मी सर्वांना विनंती करतो, आजूबाजूला उभे असलेले सन्माननीय आदरणीय मंत्री दादासाहेब भुसे, आलेले मान्यवर आणि आदिवासी सर्व नेते मंडळी धरती पूजन इथे करतायत. धरती पूजनाचा कार्यक्रम चालू आहे. आदरणीय भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते आदरणीय सुनीलजी नाना निकम इथे उपस्थित झाले आहेत. त्यांचं इथे स्वागत. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
ए दादा, मोबाईल माग.
आदरणीय आरपीआयचे भारतजी चव्हाण इथे उपस्थित झाले, त्यांचं इथे स्वागत. धरती पूजनाचा कार्यक्रम सर्व आदिवासी बांधव, नेते मंडळी, आदरणीय मंत्री महोदय, सर्व आमंत्रित नेते मंडळी या धरतीपूजनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
बोला भगवान एकलव्य.
आपला धरती गीत होणार आहे.
हा. तर मान्यवरांनी सगळ्यांनी स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर आपलं धरती गीत होणार आहे.
मी सर्वांना विनंती करतो.
त्याचा लाभ आपल्या जिल्ह्यातून झालेला आहे. त्यापैकी 7 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यातील प्रथम विद्यार्थी हर्षदा भारती संजय वाटाणे, राहणार टिटवे, तालुका दिंडोरी यांना या ठिकाणी बोलवतो.